श्री स्वामी समर्थ. पिठोरी अमावस्या कधी आहे? सोमवती अमावस्या कधी आहे? अखंड सौभाग्य आणि संतती प्राप्तीसाठी करा हे व्रत, जाणून घ्या पूजा विधी. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघणार आहोत. तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा या चॅनलवर खूप खूप आभार. दोन सप्टेंबर सोमवार या दिवशी पिठोरी अमावस्या आली आहे. त्याचप्रमाणे श्रावण महिन्याचा शेवटचा दिवस आहे आणि त्याचबरोबर पाचवा श्रावणी सोमवार देखील या दिवशी पडत आहे. एकाहत्तर वर्षानंतर योगायोगाने असा हा संयोग जुळून आला आहे. हिंदू पंचांगानुसार प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या पंधराव्या दिवसाला अमावस्या येते. पिठोरी अमावस्या कधी आहे, या तिथीला कशी पूजा करतात, याचे महत्त्व काय असणार आहे, याच विषयाची संपूर्ण माहिती आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी जर का माझे चॅनल व्हिडिओ बघत असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील पंधराव्या तिथीला अमावस्या म्हणतात. प्रत्येक महिन्यातील अमावस्येला एक विशिष्ट नावाने ओळखले जाते. प्रत्येक अमावस्येला विशिष्ट असे खास महत्त्व देखील असते. श्रावण महिन्यातील अमावस्या तिथीला पिठोरी अमावस्या, दर्श पिठोरी अमावस्या, त्याचप्रमाणे ही अमावस्या सोमवारी आलेली असल्यामुळे सोमवती अमावस्या असे देखील म्हटले जाते. तसेच दोन सप्टेंबर सोमवार या दिवशी बैलपोळा देखील साजरा केला जातो. या दिवशी महाराष्ट्रात बळीराजाचा सोबती मित्र बैलाची विशेष पूजा केली जाते. या अमावस्येला दर्श अमावस्या असे देखील म्हणतात. पिठोरी अमावस्येला स्त्रिया आपल्या मुलांचे रक्षण करण्यासाठी व्रत करतात, उपवास करतात. त्याचप्रमाणे संततीची इच्छा आहे अशा महिला देखील या दिवशी दिवसभर उपवास करून व्रत पूजा करतात. पितरांच्या तर्पणसोबतच ही तिथी धनदैवताच्या पूजेसाठी अत्यंत फलदायी मानली जाते. पिठोरी अमावस्याचे धार्मिक महत्त्व, तारीख आणि पूजाविधी याबद्दल जाणून घेऊया. पिठोरी अमावस्या तारीख आणि वेळ पंचांगानुसार यावर्षी श्रावण महिन्यातील अमावस्या उदय तिथीनुसार दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस या दिवशी येणार आहे. श्रावण महिन्याची अमावस्या दोन सप्टेंबर रोजी पहाटे सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी सुरू होईल आणि दोन सप्टेंबरला अहोरात्र ही तिथी तीन सप्टेंबरला म्हणजेच सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांनी संपणार आहे. आता पिठोरी अमावस्येला काय करतात? पिठोरी अमावस्याच्या दिवशी पिठाची आकृती बनवून दुर्गा देवीसह चौसष्ट देवींची पूजा करण्याची परंपरा आहे. यामुळे याला पिठोरी अमावस्या असे देखील म्हटले जाते. या दिवशी पूजा, जप आणि तपश्चर्यासोबतच स्नान आणि दान करणे खूप महत्त्वाचे मानले जाते. पिठोरी अमावस्याची पूजा हे व्रत सुवासिनी स्त्रिया करतात. या दिवशी उपवास करून सायंकाळी स्नान करतात. चौसष्ट योगिनींच्या चित्राच्या कागदाची पूजा करतात. या दिवशी खीर, पूर, पुरणपोळी, साठोरी असे पदार्थ तयार करतात. व्रत पूर्ण केले म्हणजे अखंड सौभाग्य व दीर्घायू अपत्य होतात. पिठोरी अमावस्येला वंशवृद्धीसाठी ही पूजा करण्यात येते. या दिवशी सायंकाळी आठ कलश स्थापित केले जातात. त्यावर पूर्ण पात्रे ठेवून ब्राह्मी, माहेश्वरी व इतर शक्तींची पूजा केली जाते. तांदुळाच्या राशीवर चौसष्ट योगिनींना आवाहन देऊन पिठाच्या मूर्ती तयार केल्या जातात. तसेच पिठाने तयार केलेल्या पदार्थाचा पिठाने तयार केलेल्या पदार्थाचा नैवेद्य दाखवण्यात येतो. या दिवसाला मातृदिनही असे म्हटले जाते. पिठोरी अमावस्येला स्त्रिया आपल्या मुलांचे रक्षण करण्यासाठी हे व्रत आवर्जून करतात. धनदैवताच्या पूजेसह संततीची इच्छा असणारे देखील या दिवशी आवर्जून व्रत करतात आणि म्हणूनच आईने मुलासाठी करावयाचे हे व्रत आहे आणि म्हणूनच या दिवसाला मातृदिन मातृदिन असे देखील म्हटले जाते. अमावस्याचे महत्त्व थोडक्यात पाहूया. भाद्रपद महिन्यात येणाऱ्या अमावस्या पिठोरी अमावस्या म्हणून ओळखली जाते. भाद्रपद महिन्यातील या अमावस्येला मुलांच्या सुखासाठी आणि सौभाग्यासाठी पितरांची पूजा खास करून केली जाते. तसेच दुर्गा देवीची देखील पूजा करण्याची परंपरा आहे. या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका.